नमस्कार मित्रांनो, unknown traveller one nine six nine या यूट्यूब चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत मेंढ्यांच्या वेगवेगळ्या गोष्टी. आता इकडे तुम्ही बघू शकता एक छोटीशी मेंढी जिचं पिल्लू एक दोन दिवसाचंच असेल. छान अशी मेंढी आहे आणि पिल्लू दूध पित आहे. आता बऱ्याचशा मेंढ्या दोन दोन पिल्लं देतात, काही काही तीन तीन पिल्लं देतात. हिच्या एकच पिल्लू आपल्याला इथं दिसत आहे. तिकडे दुसरं आपण बघू, इकडे छानपैकी आराम करते, झोपलंय पिल्लू छोटंसं भारी. दोन एकशे मेंढ्या आहेत आणि <clears throat> सध्या अशी परिस्थिती आहे की इकडे तिकडे चरण्यासाठी कुठल्याच गोष्टी नाही आणि त्यामुळे ह्या धरणाचा जो एरिया आहे, इकडे जी जमीन आहे ही खडकाळ जमीन आहे आणि मोकळी जमीन आहे, पडीक जमीन आहे. त्यामुळे पडीक जमिनीत या सगळ्या गोष्टी सगळीकडे जेव्हा पेरणी पाऊस होईल तर हे सगळे लोक डोंगराळ भागात जातात, कारण कुठलीच सोय नसते. इकडे जी एक मेंढी दिसते ती एकच दिवसाची, म्हणजे कालच तिचा पिल्लू दिलं असेल तिने, छोटंसं पिल्लू आहे, इकडे तिकडे हिंडतंय. म्हणजे याच्या थ्रू आपण असं म्हणू शकतो की असंही जी जीवन असते की जे इकडे तिकडे रानोरान हिंडून पोटापाण्यासाठी सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. आताच त्यांची अशी परिस्थिती आहे की त्यांना दुसरीकडे जाता येत नाही, इथेच त्यांना ठाण मांडून बसावं लागत आहे. मेंढ्यांनाही कुठं सोडावं लाग सोडता येत नाही, कारण आजूबाजूच्या शेत्या आता सगळ्या पेरणं झाल्यात. आता हळूहळू हे डोंगराच्या पायथ्याशी जातील आणि दोन तीन महिने तिथेच काढतील, जोपर्यंत शेतकऱ्याचं पीक घरात येत नाही तोपर्यंत. मग परत हे सगळं झाल्यानंतर तिथनं ते पुढे येतील. आता इकडे छोटीशी मेंढी, हिला दोन पिल्लं झालेत, एक दोन दिवसाचेच असतील ही, पण <clears throat> भारी अशी पिल्लं आहेत. जीवन जगण्याचं वेगवेगळं वेगवेगळ्या हे आहेत. त्याच हे धनगरी जीवन आहे, म्हणजे ह्या भटक्या जातींना असं जगावं लागतं. शंभर शंभर मेंढ्या दोन कुटुंबाकडे आहेत आणि आपण जर विचार केला तर त्यांचं धन आहे ते. शेवटी लोकांना असं वाटतं की भरपूर प्रमाणात त्यांचा पैसा असेल, एक एक मेंढी वीस वीस पंधरा पंधरा हजारापर्यंत जाईल, परंतु त्यांना काही एकदम असं विकता येत नाही, कारण त्यांच्याच भरोशावर त्यांच्या सगळ्या गोष्टी असतात. तुम्ही इकडे बघू शकता की छोट्या छोट्या काही मेंढ्या आहेत, काही मोठ्या मेंढ्या आहेत. तर बऱ्याचशा मेंढ्यांना त्यांनी असे कलर केलेले आहेत. तिकडे तुम्ही बघू शकता की ह्या ओळखसाठी, कारण बऱ्याचशा मेंढ्या सारख्या सारख्या दिसतात, त्याही गोष्टी त्यांना बघावं लागतात. मेंढीतला जो येडका असते त्याला शिंग असतात मित्रांनो, परंतु आता तुम्ही सगळ्या मेंढ्या बघू शकता, कुणालाही शिंग नाही, एखादाच तो येडका असतो, म्हणजे ते भाग्यवान गोष्टी असते. भाग्यवा भाग्यवान लोकांकडे ती एखादी जर असली तर त्याचं मग जतन ते आयुष्यभर करत असतात, त्याला कुठं विकत नाही, काही नाही. आणि आपल्याला माहिती आहे की बाळूमामाची मेंढर बाळूमामाकडे एकडा होता, तसं ते बाळूमामाचं एक दैवत म्हणूनही त्याचा पूजन करत असतात. आताच त्यांचं जे बोलणं चालू होतं की त्यांनी <clears throat> त्यांची परिस्थिती सांगण्याचा प्रयत्न केला. त्यांच्याकडे जे दुसरे शे मेंढ्यावाला आहे त्यांची एक मागणी होती की तू मला काहीतरी पैसे दे, परंतु त्यांचीच खाण्याची सोय नाही आहे हे ते सांगू लागले की सध्या परिस्थितीमध्ये त्यांनी दागदागिने आहे ते गहाण ठेवून पैसे काढलेत आणि आता त्यांना पुढचे तीन चार महिने काढायचे आहे, कारण घरामध्ये कुठलीच खाण्यापिण्याची सोय नाही आहे. गहू वगैरे अजून त्यांनी भरले नाहीत. आता पिल्लं असतात, त्या पिल्लांसाठी त्यांना बारीक बारीक ग गहू म्हणा किंवा भरडा घरात भरावा लागतो, परंतु तो सुद्धा त्यांनी भरलेला नाही. भीषण परिस्थिती आहे. हे जे दिसतंय फक्त की यांच्याकडे बैलजोड्या आहेत किंवा मेंढ्या आहेत, बकऱ्या आहेत, कोंबडे वगैरे आहेत, परंतु सगळ्या गोष्टी ह्या <clears throat> त्यांनी तो पैसा लावलेला असते, वरलीप्रमाणे त्यांचं काम आहे. एखाद्या वेळेस जर रोग आला तर सगळं संपून जाते, कित्येक मेंढ्या ह्या पड मरून जातात. त्याचबरोबर आता परवा परवाच असं झालं की इकडे करंट लागून दहा बारा मेंढ्या मेल्या. म्हणजे खतरनाक असं सिच्युएशन आहे. असं काहीसं व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.